आज आमची चिकनची पार्टी आहे, तू काही म्हणायचं नाही. हे आता आम्ही लसण सोलतो. आत्ता वणीवरून चिकन घेऊन आलाय. आत्ता आम्ही लसण सोलणार. हे बघ अरुण काका लसण सोलून राहिले. आम्ही लसण सोलून आता हे चिकन आहे आमचं. हे 3 थैली चिकन आणलं. हा सांबार आहे.
चिकन दाखव ना.
वावरात जाणार चिकनची पार्टी करायला. हे तीन थैलीमध्ये आणलं चिकन. हे आता आम्ही सोलून राहिलो. तर फायनली आमचे मसाले बनवणं झाले आणि आम्ही आलो आता शेतावर पार्टी करण्यासाठी.
मागचा व्हिडिओ कुठे गेला का तुला?
तर महेशराव
चिकन बनवत आहे.
चिकन साफ करत आहे. हे दोघ जण आले, हा पवन आणि योगेश. पाणी आणलं ना. आम्ही इथे सर्वजण जमा झालेलो आहे. काही गडी येणे बाकी आहे, ते काही सामान घेऊन येत आहे आणि आमचं काम चालू आहे आता सर्व सुरळीत. आम्ही आता चूल पेटवणार. हे जागा आम्ही पूर्ण साफ केली. तिकडे पाच घेण्याचं काम चालू आहे, म्हणजे गंजाला भांडा आमचं जडू नये याच्यासाठी पाच घेण्याचं काम चालू आहे. पण अंधार असल्यामुळे मी ती तुम्हाला दाखवू शकत नाही.
निर्मा लावून
हे बघा काही गडी पुन्हा आलेले आहे बाईकने, ते येत आहे. हे बघा सचिन भाऊ आले. हे बघा
आम्ही आता कटिरो कोण आणताय? सर्व आहे का?
सचिन भाऊ आलेले आहे. आता आम्ही चूल पेटवण्याचा प्रयत्न करीत आहे. चूल चूल सचिन भाऊ
गद्दी कागद
माती सापडली आम्हाला.
सिस्टम पेटवणं चालू आहे.
हे घे कागद. चूल पेटवणं,
हे प्लास्टिक घेणार आहे.
चूल पेटवत आहे.
कांते शिलच आहे. जमलं जमलं आता जमलं.
फायनली आमची चूल पेटली. अरे तिखटच तर नाही आणलं बे. आमचं तिखट राहून गेलं घरी, शेकोटी शेकट आहे आता. एक जण घरी तिखट आणायला गेला, तो महेश बुवा चिकन कडे पाहत आहे, देवराव शेंगा सोलत आहे.
चिकन बघत बसत आहे.
हा आम्ही शेकोटी शेकत आहोत. आम्ही आता हात जोडून बसलो इथे.
घेऊन आला तिकट.
एक
अबे कमसे कम एवढं तिखट पाहिजे, एवढं.
अबे दोन जणांनी धोत्रा चटणी होत.
का
एवढं तरी तिखट पाहिजे.
किशोर भाऊ, एवढं तिखट पाहिजे, एवढं तर भाजी नाही का बे?
अर्ध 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 त्याच्यातला अर्ध. तेवढं पाहिजे.
हे एवढं
हो, इकडलं
सगळा गोंधळ झालेला आहे. आता गडी गेलेला आहे तिखट आणायला, तिखट घेऊन येईल आणि मग आता भाजी घालायला सुरुवात होईल.
तेवढं पाहिजे. काऊन सांगताय?
असा गोंधळ झालेला आहे.
म्हणलं होतं.
त्याचं मुरे आहे.
नाही.
मुळे घेऊन ये.
आम्ही 10 वाजता माझ्या बरोबर पोहोचलो होतो म्हणलं घरी.
आता आमचा बुवा आलेला आहे.
फायनली आमचं तिखट घेऊन आलेला आहे गडी.
तेच किती पेन देतात?
नाही, मी जीवन भाऊला आता पाहावं लागेल ना, तेवढ्या खर्च कसा आहे त्याच्या हिशोबानं पाहावं लागेल ना. खर्चानं काय ते एवढं होईन का?
अगं देणं का तेवढे टाकून का?
नाही का?
किती झालं तिकट?
नाही नाही, ते झालं काय, पण आता तिकडे झालं ते आहे का काय?
दोनही आहे, तेजही आहे आणि मीडियम वालाही आहे.
भाऊ का
जमते का? जमते का?
साईज किती झालं? तेवढं तर लागतं.
भोकने नहीं लाड अभी अभी टेंशन नहीं लेने का. टाक दा. हे घे तेल तेल हो.
चिकनचं भांड मांडलेलं आहे आणि शंकर आता त्याच्या शंकर तेल सोडून राहिला.
तू
शंकर तेल सोडलाय. जवळपास 6 किलो चिकन आणलं होतं आम्ही.
मसाले नाही म्हणत होते. काड्या पाहिजे तुम्ही
तेल सोडलाय. हे मसाले.
कोमा
भीषण भाऊ आपला डब्बा घेऊन आलेला आहे. हे बघा, हा ठेवला
नंबर ठेवलेला आहे त्यानं.
डब्बा, ठेवला भीषण राव ना. आता बस फोडणी घालायला सुरुवात करणार.
दे बापू, काहीतरी एक पकड दे, हातात पकड. नाही पकडा, नाही पकडा.
किशोर भाऊ, हे गाडलं होतं ना बरोबर?
हो, त्याच्या पुढे आधार लावून आहे तुम्ही साईड.
लसण कुठं आहे रे?
कांदा सोडला आहे.
लसण कुठं आहे?
डबे डबे डबे
लसण कुठं आहे?
नाही, ते तिकडं आहे ना,
मोठा
एका टिफिन मध्ये आहे कुठेतरी टिफिन मध्ये.
काहीच नाही राहिलं, सर्वच आहे.
गिलास किती आणले का तुम्ही? आता रिकामे आले पुन्हा गिलास आणला कोणाचं?
ताट कुठं आहे आपल्या? ताट भाजी घालायला आता सगळ्यांची गडबड पहा तुम्ही फक्त. इथं सगळेच आचारी आहे.
मीडियम ठेवा लागते.
जा आणता याच्यात.
मीडियम ठेवा.
आम्ही काय नुसतं काय मुळात खाता पहिलं तेवढा खाऊ आणलं का गिलास?
हम्म.
रुपयाला माणूस आधीचा माणूस.
बस सोड लसण, सोड लसण, लसूण सोडलेला आहे.
पुरा चांगला इकडे ते पुरा.
ही आमची मंडळी आहे. एक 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 बघा, सचिन पडून राहिला, सचिन पडून राहिला.
मी झालं इकडं देवरा कसा लागेल
देवराव भूक लागली, मुळा खाऊन राहिलेला.
हे
शंकर भाऊ तिकडे पडून राहिला.
आणि भिसून येतं बस की.
हो, भिवसन भाजी बघत आहे.
थोडं थोडं देख ना.
सर्व मसाले सोडण्यात येत आहे.
तू का ते का तेल लावा टाकून
एकदम नको टाकू खोबरं. अरे होते खोबरं, जाऊ दे, दे टाकून. कायले कुठून येते आता, थोडसच ठेवलं आणि तेवढूस
डबे लावून ठेवू ज्याच्यावर त्याचे बोल.
बे हळद कुठं ठेवणार बे?
टाकणं याच्यात, याच्यावरच टाकणं.
झाली बस बस बढिया झाली बस.
पुरे आणले
अबे एका घटकाचा शिजते ना, काहून असे करते? भाजीला काही वेळ नाही लागत.
फक्त पाणी तयार ठेव, फक्त तिखट मीठ टाकलं का नाही का पाणी
हो.
अच्छा, या डब्यात काढून ठेव.
नाही, तिखट मीठ टाकलं का थोडस पाणी टाकायला लागते.
ते नाही, ते नाही, ते नाही,
काय
त्यानंतर भाजी
मोराजी नाही का, थोडं थोडं टाकायला लागते.
आताच नाही, आताच नको टाकू.
नाही आता मी टाकतो बरोबर काय
थांबून थांबून जा.
नाही येत म्हणता रे, जेवलो म्हणते ना
कोण
बाल्या. ग्रेव्ही तयार झालेली आहे.
अभी चिकन डाल रहे हैं.
थोडस थोडस थोडं थोडं म्हणलं, मी काय म्हणलं, थोडं थोडं टाक, थोडं.
सगळ्याच्या तोंडाले पाणी सुटलं. ते त्याच्यात पाणी करून टाकते बाले, बस होते. चव मस्त लागते.
आवराची भाजी लवकर तुमचं घरी राहू द्या.
टाकणं सोड ना, ते शिजते पालक.
हेच जर खाल्लं तर चिकन खाते काम नाही पडत नाही का?
जे बनवलं त्यानं जर खाल्लं ना
जेवा ना.
हो.
आणि उद्या तुली पाय.
पालकचा आणि कांद्याचा पेस्ट सोडलाय. त्यानं भाजीले असा सुरेख चव येते कांद्याच्या पेस्टनी.
नवीन फोन आहे दिसते.
तुझं काम झालं का
हो ये ना, जेवायला ये ना.
नवीन काय झालं हे बाय
बाल्याच्या वावरात मग ते तर नाही तर कुठं
झालं.
झालं. हो तुले फोनच तर करणार होतो आता.
अरे मग तुरी भर मी फोन
ये लवकर डबा घेऊन.
तुरी भरत आहो मी येतो.
सोड आता मटन सोड.
त्या मॅट
उद्याचं काम झालं का त्याचा बालाचं?
हो झालं झालं. इस्तोला
हा? पालव नाही ना,
भाजी कळसणं चालू आहे.
पालव नाही ना, पालव नाही ना बे.
आलं पाहिजे हातावर.
ए
तरी नाही आणलं का?
काय होते नाही
लय हुशार आहे. झालं
महेश दोन दोन हाताने कडसत आहे भाजी.
चला पण येतो
काय रे गोऱ्या गोऱ्या नाही ना. अरे धुवा होते नुसता.
नाही होत
अरे बा,
धुवा होते का?
अरे बोला.
अभिषेक
पत्राडी कुठं आहे रे?
तेवढी घ्या.
आपल्या वे मागच्या पत्राडी कुठे गेल्या रे?
आपल्याकडे दिल्या होत्या ना, थैला नाम नाही.
मग घरी आहे का जाऊन पाहिजे बरं.
जातो मी.
योगाला जवळ काही मध्ये पाठवायचं ते.
नाही जात तुझ्या. जातो आता आदरा तिकडे एक माणूस आमचा.
झाली कळसणं झाली, आता पाणी सोडणं चालू आहे.
फिरो फिरो आता लाव की.
डबकीनच टाकायच्या
काय
काय
पाणी पाहिजे, पाणी पाहिजे.
होते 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 कम होते.
पाणी.
काय करतो का मुरे?
होते ना मग करतो ते खालपण.
असं असं वरून धार मार, उचलून अशी धार मारणं बी चमच ना.
एकदम हे होते ना.
अबे रसा उचल ना
अबे रस्सा उचलून असं करून पाय.
असं म्हणणं होतं का?
रसा उचल तू पीस खाली धरून उचलत आहे.
ते नाही, तुझ्या खलबला कर बाकीचा
नाही का मी रसाच घेतो का?
घट्ट आहे रे, लई
पहिले.
येते घट्ट पाणी आटायला जायत नाही.
घट्ट आहे. बापा बापा टाक पाणी.
टाकायला लागते पाणी.
एक डबा टाक.
जास्त नको टाकू.
हे घट्ट मसाला आहे.
अभि ते जेवणारी आहे ना बे.
यावेळी जास्त आहे.
पुरे टाकी एक एक होते होते बापा.
अच्छा होते म्हणतो
अरे 4 5 6 7 8 9 10 11 12 आणि 1 13.
थोडंफार आटणार नाही का?
प्रमोद प्रमोद
होते म्हणतो टाकून
अरे थोडस टाकू, एक डबा टाकून द्यायचा.
लय घट आहे यार भाजी, काही पतली थोडीच आहे.
काही होत नाही, होते एक डबा आटते ना.
गाळा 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 दोन डबे टाकून
आटत गिटत नाही, पाणी गिनी ना आटत, या भाजीला ना आटत पाणी.
को गया था मैं, आता पण भेटलाच नाही का?
नाही, आमच्या बापच्या का धंदाच नाही.
नाही समजत.
मी पोहायला पाणी ठेवता अचानक जा म्हणतो.
सच्या मुरे कापून घे ना, इरा ठेवून दे त्याचा. ते तेवढे मुरे कापून घे आणि इरा ठेवून दे त्याच्या जागेवर. हे घे
फणस दे बे, अच्छा फणस आहे.
मुरे काप,
हो मैं आजचा हिरा हो.
त्या ताटामध्ये कापून घे त्याच्या.
ये ना, तू फोनचं काम करतो.
बे तेवढा लावून आहे ना इष्ट.
नाही कशी येते कशी
पहिला त्याच्यामध्ये माझे आपटते.
असं घरी जायचं कुठं गेले ते?
पाणी लावत जात, पाणी लावत जात.
कुठे गेले पाणी काय नाही गेलं, काहीच नाही. भाजी खाली कुठं झालं माहिती काय का श्यामा होता जिवंत.
फायनली आमची भाजी शिजून तयार झालेली आहे आणि आता थोडी थंड केली का आम्ही जेवण करणार. भाजी
मुऱ्याचं घे, मुऱ्याचं घे,
शिजून झाली,
बनवलं.
भाजी थोडी थंड करून आम्ही जेवण करणार.
एक पाहिजे दोन काप.
हा असं कर, ओम भट स्वाहा म्हणत जा.
भाजी चुलीवरून उतरवली आहे आणि किशोर भाऊ कोथिंबीर सोडत आहे आता. स्वाद येण्यासाठी कोथिंबीर सोडून राहिला किशोर भाऊ. तोंडाला पाणी सुटलं आहे पण गरम असल्यामुळे खाऊ शकत नाही. पवन पवन बघा कसा भाजीकडे पाहून राहिला.
गरम खातो.
काय छान वास येऊन राहिला भाजीचा. बघा ही आमची आता पार्टीची भाजी, चिकन मस्त शिजलेला आहे. थोडं थंड झाला का आम्ही याचा स्वाद घेणार आता. भाजी थंडी होऊन आता पत्राडीत सोडतो आम्ही.
नाही का नाही खाट डालूंगा, खाट डालून खाट मध्ये दळवा जरा.
बसा बसा, आपापल्या जागेवर बसा.
पण तू बघा दोन. किशोर भाऊ तुला लिंबू भेटला का नाही का? चालू केला आम्ही.
फायनली भाजी शिजून पंगत बसलेली आहे. सर्वांनी चालू पण केलं. सगळेजण जेवायला बसले आहेत, सगळ्यांनी चालू केलं. तर मी पण चालू करणार.
फायनली आमचं सर्व संपलं. भांडे कुंडे धुण्याचा प्रोग्राम चालू आहे. सावड सुवड करून जेवण झालेलं आहे. पत्राडी पत्राडी इकडे पेटवत आहे.
हा, मला दाखवा, मला दाखवा, मला घे चांगला फोटो काढणार.
हे वाले
सध्या पांढरा थोडं.
पार्टी संपली, विस्तो शेकणं चालू आहे. आता घराकडे निघणार आम्ही.
येतो नको थांबू.